नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang : Dhyas & Vikas वर. जसं की मी नेहमीच तुम्हाला सांगतो की आपलं जे दिव्यांग कला विकास केंद्र आहे आणि त्याच्या अंतर्गत चालणारा आपला नंदनवन प्रकल्प, या प्रकल्पामध्ये आपण बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलांचा सांभाळ करत असतो. खरं तर आपलं जे काम आहे सध्या आपलं येणेरे गावामध्ये माझ्या राहत्या घरी सुरू आहे आणि त्यामुळं थोडंसं या मुलांच्या संगोपनामध्ये अगदी सुव्यवस्थितपणा नसेल पण दैनंदिन गरजा भागवण्याच्या दृष्टीने आपण इथे प्रयत्न करत आहोत. आणि त्याच अनुषंगाने समाजातील अनेक दातृत्ववान दाते असतील किंवा आपले जे हितचिंतक असतील किंवा ज्यांना खरंच आपल्या या दिव्यांगांबाबत जी जाणीव आहे तर असे लोक नेहमीच आपल्याकडे इथे येत असतात आणि त्यांचे आनंदाचे क्षण आपल्या या लेकरांमध्ये ते साजरे करत असतात. आज देखील मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025 आज आहे आपल्या विरेन अग्नेनचा वाढदिवस आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याच्या आजी खरं तर तिथे ह्या लेकराला आपल्या इथे घेऊन आलेले आहेत. सोबतच त्याचे आई-बाबा आहेत आणि त्यांच्याच वन विभागातील जे आदरणीय बनकर साहेब आहेत ते तिथे जे अकाउंटिंगचं काम बघतात तर ते देखील आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांच्याच सोबत असलेले आपले अक्षय नाईक दादा आणि सूरज घुले दादा हे देखील इथे उपस्थित आहेत.
अक्षय नाईक आणि सूरज घुले.
आणि अर्थातच आपल्या नंदनवनातील ही सगळी बाळगोपाळ आणि आपल्या संस्थेतील हे सगळे कार्यकर्ते आज आम्ही इथे आपल्या या विरेनचा वाढदिवस साजरा करतो आहे. चला तर आता विरेनचा आपण आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे त्याचं औक्षण करून घेऊया.
तो फोटो तुमचा आत्ताच आहे, जुना आहे?
लाव हळद कुंकू, लाव हळद कुंकू लाव.
हा काढतोय फोटो आवड.
लाव, फोटो काढणार आहे तुझा. कुंकू लाव. अगं इकडे इकडे कुंकू.
राधे राधे. अशा पद्धतीने आम्ही विरेनचं औक्षण केलं आणि औक्षण केल्यानंतर अर्थातच औक्षण वगैरे जो प्रकार आहे तो आपल्यासारख्यांना म्हणजे ज्यांना बौद्धिकदृष्ट्या आपण जे सक्षम आहेत त्यांना आपल्याला आपल्या ज्या काही रूढी असतील, परंपरा असतील किंवा आपलं जे सण आहेत किंवा इतर काही गोष्टी ज्या आपल्या पूर्वजांनी आपल्याला घालून दिलेल्या आहेत त्या आपण करतच असतो. परंतु आपल्या या लेकरांचा आणि अर्थातच विरेनचा आनंदाचा क्षण म्हणजे अर्थातच केक कटिंग. तर हा छानसा केक आम्ही आता कटिंग करणार आहोत.
काही नाही, खाऊन घे. करणार.
चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि हो, आपल्या वीरेंना आपल्या या सर्व दिव्यांग बांधवांकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.